साहित्य संमेलनातनं काय लाभ झाला तर बहुतेक सगळ्या दिल्लीकरांना आणि महाराष्ट्रातून आलेल्यांना सुद्धा प्रतिथयश लेखक त्यांच्याशी संवाद करायला संधी मिळाली. पहिल्यांदा शंभराच्या आसपास पुस्तकांची स्टॉल असणं हे दिल्लीत पहिल्यांदा घडलं. सुरुवातीपासूनच साहित्यिकांची इथे कमतरताच होती पूर्ण सगळ्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे मग ती जागा जी गॅप भरते तर तो ती कोणी ते भरून काढतं, त्याप्रमाणे राजकारण्यांनी ती जागा भरून काढली. साहित्य जर त्यात जर कमी दिसलं आयोजनामध्ये सुद्धा आणि व्हायचा तर त्याच्यामध्ये मला दोष नहारांना देता येणार नाही. महामंडळाला ठरवायला पाहिजे की आयोजक संस्था कोण असायला पाहिजे. बहुतेकांनी या तीन दिवसाचं कव्हरेज करत असताना त्यातलं राजकारणावरतीच भर दिला, राजकारण शोधलं, परंतु विविध परिसरामधलं जे वेचक जे लोकांपर्यंत पोहोचलं जाणं आवश्यक होतं ते कव्हरेजमध्ये पोहोचले असं मला म्हणता येणार नाही.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. साहित्य संमेलन हा खरं तर राजकारणाचा भाग नाहीये, पण राजकारण नाही असं कुठलंही क्षेत्र आज आपल्याकडे नाहीये. त्यामुळे साहित्य संमेलन म्हणलं की त्याच्या अनुषंगाने राजकारण आलंच. त्याचा फॉर्म कदाचित बदलत असेल, त्याचं स्वरूप कदाचित बदलत असेल, पण साहित्य संमेलनासारखा प्लॅटफॉर्म जर का राजकारण्यांनी सोडला नाही तर आश्चर्य वाटून घ्यायला नको, कारण की हा प्लॅटफॉर्मच तसा आहे. पण या साहित्य संमेलनात राजकारणा पलीकडे काय घडलंय? साहित्य संमेलनामधनं खरंच मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, मराठी भाषा जतन करण्यासाठी, मराठी भाषेचं अभिजातपण टिकवण्यासाठी काय प्रयत्न केले गेले आणि या साहित्य संमेलनातनं हे जे काही प्रयत्न केले गेले त्यातनं मराठी भाषेचं खरंच संवर्धन पुढच्या काळात होणार आहे का, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत थेट दिल्लीतनं हे साहित्य संमेलनात तीन दिवस पूर्ण वेळ उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार गणेश रामदासी सर आहेत. गणेश सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्सच्या प्लॅटफॉर्मवरती. आपल्या सगळ्या प्रेक्षकांना तुम्ही आता माहिती झालेला आहात आणि तुम्ही साहित्य संमेलनात होतात, स्वागत समितीत होतात, तुम्ही तिथं उपराष्ट्रपतींना भेटायला गेला होतात, त्यांनी सगळ्या स्वागत समितीला बोलवलं होतं. असे अनेक साहित्य संमेलनाच्या पडद्यामागे घडणाऱ्या गोष्टी देखील तुमच्याकडे आहेत. हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचंय. मी विषयाला सुरुवात करताना आधी तुम्हाला पहिल्यांदाच विचारतो की सर, साहित्य संमेलनाचं तीन दिवसाचं पार पडलं, एकवीस बावीस तेवीस अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन होतं, पण त्याच्या आधी बरेच दिवस तयारी सुरू होती. कसं पडलं साहित्य संमेलन, कसं पार पडलं?
दिल्लीतील साहित्य संमेलन हे स्वातंत्र्याचं पहिलं संमेलन होतं आणि ज्या पद्धतीनं त्याची आरेखन तयार केलं होतं तेव्हा सुरुवातीला संयोजकांना आणि दिल्लीकरांना सुद्धा याच्या यशस्वीतेबद्दल थोडासा साशंकता होती. आणि कुठलाही एखादा उपक्रम बाहेरच्या शहरातून नव्या शहरात जेव्हा करायचा असतो तेव्हा त्यामध्ये नक्कीच त्रुटी आणि अडचणी निर्माण होत असतात. थोडासा जर संयोजकांनी दिल्लीतल्या एकूण संस्थांचा परिपूर्ण वेगवेगळ्या संस्था आणि प्रतिनिधींना विश्वासात घेऊन काही गोष्टी ठरवल्या असत्या तर आणखीन हे अतिशय व्यवस्थितपणे सक्सेसफुल, आणखीन जास्त यश यश मिळालं असतं. परंतु त्यामध्ये मला त्यातला अडचण आयोजकांची फार कमी दिसते. मी जे अनुभवलं त्या तीन दिवसामध्ये, महामंडळ आणि सरहद यांच्यामध्ये ताळमेळ नसणं किंवा महामंडळाने सरहदला मोकळे न मोकळं न ठेवणं हाही त्यातला एक त्यातला एक गॅप असू शकतो असं माझं एक ऑब्झर्वेशन आहे. मुळात हे संमेलनचं स्थानच इतकं व्यवस्थित आणि प्रभावी आणि परफेक्ट होतं की त्यामुळे ते सक्सेस व्हायला का तशी अडचण नव्हती. आणि महाराष्ट्रातनं मोठ्या प्रमाणामध्ये दिल्लीमध्ये या निमित्तानं म्हणजे दिल्ली पाहण्यासाठी, साहित्य संमेलनासाठी आणि आसपास फिरण्यासाठी अशी मोठी संख्या उपस्थित होती. त्यामुळे उपस्थितीची फार अडचण नव्हती. पण वातावरण ज्या पद्धतीने निर्माण केलं शेवटच्या पंधरा दिवसामध्ये सरहदनी, विविध निमित्त शोधले त्यांनी, आपापल्या परीनं मार्ग शोधले आणि दिल्लीतल्या लोकांनाही याला इन्क्लुझिव्ह सहभागी कसं घेता करून घेता येईल असा प्रयत्न केला. त्यात त्रुटी कुठे राहिली तर ज्या विज्ञान भवन भवनामध्ये उद्घाटनाचा मूळ कार्यक्रम झाला, कारण तिथेच फक्त पंतप्रधान येऊ शकत होते, तालकटोरा ते पोहोचू शकत नव्हते. त्यामुळे तिथल्या एंट्रीच्या पासेसमध्ये मूळ दिल्लीकरांचा सहभाग अत्यंत कमी होता, ते कॉर्डिनेशनचा अडचण होती. सत्कार जे दिल्लीतल्या काही विविध विशिष्ट क्षेत्रातल्या लोकांच्या सत्कार त्यांनी घडवून आणले दोन टप्प्यामध्ये आणि ते चांगलेच कार्यक्रम तो आयोजित चांगला केला. पण त्याची निवड कोणी केली होती, कोणाच्या सल्ल्याने केली होती माहित नाही, पण अनेक चांगले आणि ज्यांचा दिल्लीमध्ये विविध पद्धतीचा ठसा आहे मराठी लोकांनी निर्माण केला विविध क्षेत्रात, अनेक जण राहून गेली. आणि त्यामुळं झालं काय की दिल्लीकर म्हणून जे एक एकत्रित जो त्याला मदत पाहिजे होती, सपोर्ट पाहिजे होता, असे सगळेजण बऱ्यापैकी त्या पहिल्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात राहिले पास नसल्यामुळं किंवा सत्कारामध्ये राहून गेले. त्या त्रुटी आहेत, पण त्यामुळं प्रत्यक्ष दिल्लीकर मोठ्या प्रमाणात तिथे उपस्थित दिसला राहिला असं झालं नाही. ब्युरोक्रेसीमध्ये दिल्ली म्हटले की तीनच प्रांत जास्त मोठे आहेत, राजकारणी व्यक्ती, ब्युरोक्रेसी आणि पत्रकार. त्यांचा मात्र वावर भरपूर होता, त्यांची उपस्थिती बऱ्यापैकी शंभर टक्के म्हणायला हरकत नाही इतकी होती. पण मराठी विविध संस्था आणि त्यांचा सहभाग हा काही कारणामुळं रुसले म्हणायला हरकत नाही, पण तो त्या त्यांच्यातही आयोजकांमध्ये अंतर पडलं होतं एवढं नक्की.
साहित्य संमेलन म्हणलं की सहसा साहित्यिकांची मांदियाळी तिथं अपेक्षित असते, पण या साहित्य संमेलनाची जर का कार्यक्रम पत्रिका आपण बघितली तर एक गोष्ट अगदी स्पष्ट का उघडपणे दिसून येते, ते म्हणजे साहित्यिकांपेक्षा यावेळेला पत्रकार, त्यानंतर राजकारणी आणि बाकीच्या क्षेत्रातले लोक साहित्यिकांपेक्षा जास्त होते. असं का बरं? हे कुठेतरी त्रुटी वाटते का साहित्य संमेलनातली?
हा, मोठी त्रुटी एवढ्यासाठी त्रुटी आहे आणि त्याला कारण पण आहे. त्रुटी एवढ्यासाठी आहे की साधारणपणे जी साहित्य संमेलनं आयोजित करतात अशा संस्था, एक तर मराठी संस्था असतात किंवा कुठली ग्रंथालय असते किंवा साहित्याशी संबंधित संस्था असतात. त्यांनी घुमांच्या यशाच्या नंतर महामंडळाने प्रकाशकाला ही संधी दिली आणि प्रकाशक जे म्हटल्यानंतर प्रकाशक ते लेखक आहेत संजय नहार हे नक्कीच आहे, पण मग ते त्यांचा जो अजेंडा आहे तो नक्कीच राबवणार, म्हणजे त्यात त्यांची चूक नाही आहे. महामंडळाने त्यांना आयोजित करायला संधी दिली की महामंडळाचा विचार आहे, त्यामुळं साहित्य जर त्यात जर कमी दिसलं आयोजनामध्ये सुद्धा आणि ह्याचा, तर त्याच्यामध्ये मला दोष नहारांना देता येणार नाही. महामंडळाला ठरवायला पाहिजे की आयोजक संस्था कोण असायला पाहिजे. तर प्रकाशक मग म्हटलं तर ते त्यांचा जो स्वतःचा पी आर आहे आणि त्यांचे जे पुढचे अजेंडे आहेत त्याला सुसंगत जे जे करता येईल ते करण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. आणि त्या तिस त्याचं कारण पण असं आहे की जेव्हा दिल्लीसारख्या ठिकाणी आपण sahitya sammelan आयोजित करतो तर दिल्लीमध्ये जे सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहे असं साहित्यिक स्थायी नाही, म्हणजे तिथे राहणारा नाही आहे आणि त्यामुळे तिथे राहणारा नाही तर अशा कुठल्या महाराष्ट्रातल्या साहित्यिकाची आवर्जून दिल्लीत उपस्थिती राहणार आहे याची गॅरंटी नसेल तर ती साहित्य पत्रिकेमध्ये त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये घेणं कठीण जात असतं. स्थानिक जर काही साहित्यिक घेता राहिले असते इथे तर तुम्हाला साहित्यिकांची उपस्थिती जास्त दिसली असते. इथे महत्वाचे लोक कोण आहेत दिल्लीमध्ये नेहमी वावरणारे आणि स्थायी असणारे, तर मंत्री आहेत, खासदार आहेत, अधिकारी वर्ग आहे आणि पत्रकार आहेत, ज्यांचा सगळ्यांना परिचय आहे. त्यामुळं त्यांना अपरिहार्यता पण होती की यांना कुठेतरी सामावून घेणं. साहित्यिकांमध्ये जे त्यांनी दिल्लीतल्या जणांना बोलवलं, उदाहरणार्थ आता त्या अर्चना मिरजकर आहे, त्यांनी गेले शंभर शंभर ग्रंथ निवडक मराठी ग्रंथांचा मराठी, हिंदी, इंग्रजी परिचय करणारी मालिका चालवली, ती अतिशय प्रभावी होती. ज्ञानेश्वर मुळे आहेत, साधना शंकर आहेत, अनेक जण दिल्लीत जे काही आपापल्या परीनं साहित्य सेवा करतात त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न नक्कीच कार्यक्रम पत्रिकेत दिसतोय. परंतु जे नावं बाकीचे दिसत आहेत त्या नावामध्ये त्यांनी पुन्हा तोच अडचण आहे की कार्यक्रम पत्रिका महामंडळाने ठरवली, सरहदनं ठरवली, आणि जर सरहदनी जर ठरवली असेल किंवा महामंडळाने ठरवली असेल तर दिल्लीतल्या कुणा गेल्या तीस वीस तीस वर्ष आहे, गेल्या तीस चाळीस पन्नास वर्ष राहणाऱ्या व्यक्तीशी चर्चा करून जर काही लोकांना या परिसंवादामध्ये कोणाला बोलवणं योग्य राहील, कोणी दिल्लीत उपलब्ध आहे का, असा विचार झाला असता तर आणखीन ती बऱ्यापैकी चांगली. उदाहरण आता द्यायचं झालं तर ज्याच्यामुळे एवढा काल गदारोळ माजला, असे घडलो आम्ही. तर असे घडलो आम्ही तर त्यामध्ये सगळ्याच राजकीय व्यक्ती ठेवण्याची काही गरज नव्हती. एखादा इंडस्ट्रीमधला ज्याने शून्यातनं विश्व निर्माण केलं, एखादे राजकीय, एखादा पत्रकारिता असेल किंवा राम सुतारांसारखे असतील, किंवा एक साहित्यिक लक्ष्मण राव नावाचे साहित्यिक आहेत जे दिल्ली साहित्य अकादमीच्या समोर ज्यांनी आपलं पहिलं पुस्तक तिथे समोर बसून ते चहा विकायचे आणि त्यांनी तो तो व्यवसाय आजपर्यंत सोडलेला नाही. ते त्यांचा सुरुवात मी पाहिलेली आहे स्वतः. आणि ते एकीकडे चहा देत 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 मोकळा वेळ जो फावला वेळ आहे त्यामुळे ते टिपणं काढायचे आणि असं करता करता त्यांचे पन्नास साठ पुस्तकं हिंदीमध्ये, जो मराठी भाषी आहे माणूस, तर त्या लक्ष्मणराव यांचं खूप मोठं आता दिल्लीतल्या साहित्य वर्तुळात स्थान आहे. पण मग त्यांचं ना सत्कारात कुठे हे दिसलं ना त्यांना ह्या कुठे मी असा घडलो हे त्यांनी जे सांगितलं असतं तर ते आणखीन जास्त लाईव्ह आणि जिवंत वाटलं असतं. तर त्याच्यातले सहभागी जे व्यक्ती नाव आहेत ते ते कुणाशी चर्चा करून न होता सहजला वाटलं की हे आपल्याला कुठेतरी आपल्याला कामाला आले यापूर्वी आणि नंतर येऊ शकतात, तर त्यांनी जे सुचवलं ते असेल. आणि त्यामध्ये महामंडळांचे पण लोकांचं काही अजून हे कार्यक्रम पत्रिका ठरवली कोणी हे ज्ञात नसल्यामुळे त्याला अधिक भाष्य करणं योग्य नाही. पण परिसंवादाचे विषय आणि परिसंवाद संवादात सहभाग योग्य व्यक्तींचा असं आणखीन एक म्हणजे आणखीन जरा बारकाईनं त्याच्यामध्ये चार परिपूर्णता आणता आली असती. विविध विषय घेतले, त्यातले दोन तीन विषय खूप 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 उपयुक्त होते आणि त्याचा त्याचा कुठे आश्चर्य असं आहे की सोशल मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, कितीतरी चांगले परिसंवाद घडले, अनेक नवा विचार लोकांना कळाला, अनेक त्या परिसंवादाला खूप भरगच्च उपस्थिती होती, परंतु त्याच्यावरचं कव्हरेज नाममात्र आहे. बहुतेकांनी या तीन दिवसाचं कव्हरेज करत असताना त्यातलं राजकारणावरतीच भर दिला, राजकारण शोधलं, परंतु विविध परिसंवादामधलं जे वेचक जे लोकांपर्यंत पोहोचलं जाणं आवश्यक होतं ते कव्हरेजमध्ये पोहोचले असं मला म्हणा म्हणता येणार नाही.
पण इथून पुढचा प्रश्न निर्माण होतो ते म्हणजे की साहित्य संमेलन झालं, त्यातनं साहित्यिक गोष्टी झाल्या, परिसंवाद झाले, राजकारण झालं, पण मग मराठीला काय मिळालं? कारण की मराठी भाषा हा गाभा आहे ज्याच्यावर साहित्य संमेलन होतंय, मराठी भाषेसाठी साहित्य संमेलन होतंय, मराठी भाषेतल्या साहित्यासाठी हे संमेलन होतंय. तर मग मराठी भाषेच्या जतनासाठी, त्याच्या संवर्धनासाठी या साहित्य संमेलनातनं नेमकी हाती काय लागलं?
या साहित्य संमेलनातनं काय लाभ झाला तर बहुतेक सगळ्या दिल्लीकरांना आणि महाराष्ट्रातून आलेल्यांना सुद्धा प्रतिथयश लेखक त्यांच्याशी संवाद करायला संधी मिळाली, त्यांच्याशी गप्पा गोष्टी पण करता आल्या. इथे वैयक्तिक एक त्यांना जे संवाद करता येईल तो तर करताना चला. दुसरं महत्वाची गोष्ट, दिल्लीत एनबीटी आपला जो विश्व पुस्तक मेळा असतो तिथे कधीतरी कसे बसे एखाद दुसरा स्टॉल तिथे मराठीचा असतो आणि मागच्या वर्षी तो होता. या वर्षीच्या विश्व संवाद मेळ्यामध्ये परिषदेचा किंवा त्या महामंडळाचा, साहित्य मंडळाचा स्टॉलच नव्हता, त्यांना तो स्टॉल मिळाला नाही, काही कारण असेल टेक्निकली. पण मी कित्येकदा इथल्या पुस्तक मेळ्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश सुद्धा तिथे येऊन स्वतः पुस्तक निवडून विकत घेताना बघितलेत. जस्टिस अभय ओक असतील, जस्टिस गवई असतील, मी त्यांना तिथे पुस्तक खास येऊन खरेदी करताना बघितले भरपूर. तर इथल्या अनेक लोकांची वैयक्तिक ग्रंथ ग्रंथालय आहेत आणि त्यांना पुस्तकांची चॉईस करून ती निवड निवडून घ्यायची असतात आणि तशी संधी मिळत नाही. या विश पुष्पक पुस्तक मेळ्याच्या मध्ये त्या स्टॉल नव्हता, त्याची कारण आता मी पुढच्या टप्प्यात पुन्हा सांगेन. पण पहिल्यांदा शंभराच्या आसपास पुस्तकांची स्टॉल असणं हे दिल्लीत पहिल्यांदा घडलं. याच्या आधी कधीही अशी स्थिती कधी आली नाही. त्यामुळे विविध प्रकाशनं, त्या प्रकाशनाच्या संदर्भात ज्या पुस्तकां ज्या लेखकांची पुस्तकं ज्यांनी त्या प्रकाशित केली आहेत ते लेखक तिथे उपस्थित असणं. पुण्यामध्ये असा मोठा अतिशय जंगी कार्यक्रम आता पांडे करतायत पुण्यामध्ये दरवर्षी, तर त्याला खूप मोठं स्वरूप आलंय. पण तसं त्या लेवलचं जरी स्वरूप नसलं तरी इथल्या ग्रंथनगरीमध्ये सगळ्यात जास्त गर्दी होती. अधिक अधिकात अधिक लोकांनी सर्व स्टॉलला व्हिजिट दिली, सर्व पुस्तकं चाळून घेतली, अनेक पुस्तकांची खरेदी पण झालेली दिसली. आणि त्यामुळं दिल्लीकरांसाठी आणि साहित्य संमेलनामध्ये जसं वातावरण असतं तसं वातावरण ग्रंथनगरीमध्ये तर नक्कीच चांगलं होतं. तो एक चांगला पॉझिटिव्ह हे आपण मानला पाहिजे. आता मराठीकडे आपण जात असताना सत्तावीस तारखेला मराठी भाषा दिन आहे आणि मराठीला या साहित्य संमेलनातनं काय मिळालं? आता काय असतं की साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा ह्या त्या त्या वर्षभराच्या सगळ्या याला दिशा देत असतात, पण त्यांना पिरियड एवढा कमी असतो की एखाद्या विषयाच्या मागे लागून त्याची पूर्ण परिपूर्ती करून घेणं अरे सगळ्याच साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांना शक्य नसतं. हा साहित्य महामंडळ आहे, अखिल भारतीय महामंडळ आहे, त्या मंडळाच्या सदस्यांची ही सामूहिक जबाबदारी असते की जो काही आपण आता आपण ह्या वर्षासाठी ठराव करतोय आणि काही अजेंडा समोर निश्चित करतोय तर त्याला पुढे कुठेतरी शेवटापर्यंत नेणं. ताराबाईंनी जे सांगितलं की तिथेच या खर्चा पुढचा अजेंडा त्यांचा स्वतःचा तर नक्कीच असणार आहे की शंभर वजा दोन ही बोलीभाषा आणि अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन ही अभिजात भाषा, त्या दोनोचे संगम ते करत त्या पुढे त्यांनी ज्या पद्धतीने मला दम दिलाय असं ज्या म्हणाल्या तर त्यांनाही दम देता येतो. त्यांच्या शब्दामध्ये ती जी करारीपणा आणि तो जे वजन आहे तर त्यानुसार त्याही दम देऊन अनेक गोष्टी सरकारकडनं, राज्य शासन आणि केंद्र शासनाकडनं नक्की करून घेतील अशी आशा बाळगायला बाळगायला हरकत नाही. पण खरं जे मला आणखीन दुसरी एक दिशा द्यायची आहे की आता म्हणजे मराठी भाषा दिन साजरा होतोय तो दिल्लीत मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. अनेक वर्षांपासून जे एन यू मध्ये मराठी अध्यासन सुरू करायचा प्रस्ताव होता. अभिजात दर्जा तर मिळाला, पण त्याच्यानुसार आता त्यानुसार त्याचे अनुषंगिक जे लाभ आहेत, केंद्र शासनाचा निधी पण खूप मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. तर त्यामध्ये हा एक भाग होता की विविध विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवली जाण्याची व्यवस्था होणार आहे. तर ते जे अध्यासन आहे तर ते मला माहित मिळाल्या माहितीनुसार कवी कुसुमाग्रजांच्या नावाने जे एन यूचं अध्यासन सुरू होत आहे आणि त्याला आवश्यक असणारा सगळा निधी राज्य शासनाने आता फडणवीस आणि उदय सामंतांनी त्याच्याकडे पूर्ण लक्ष देऊन त्याला कुठं शेवटाला आणले. पण ती सुरुवात विलासराव देशमुखांनी केली. योगायोगाचा भाग असा की विलासराव देशमुखांनी जेव्हा हा विषय की आपल्याला तिथे अध्यासन सुरू करायचं आहे तर त्यासाठी पहिला जो धनादेश राज्य शासनाचा असतो तो सुरू करण्यासाठी जे एन यूला द्यायला लागतो. तो मी आणि पत्रकार सुरेश भटेवर आणि सदनातल्या अधिकारी होत्या नंदिनी आवडे, आम्ही तिघं जाऊन तिथल्या तिथल्या डीनना हाती दिला, सुपूर्द केला होता आणि त्या कामाला सुरुवात केली होती. पण त्याची आता परिपूर्णता सत्तावीस तारखेला होणार असं म्हटलं जात आहे. आणि त्यासोबतच शिवाजी महाराजांच्या एकूणच सगळ्याच पद्धतीनं सर्वांगीण अभ्यास इथे केला जावा असा एक अभ्यास केंद्र पण तिथे सुरू होत आहे. हा एक पॉझिटिव्ह याच वातावरण जो सुरुवात झाली आहे त्या वातावरणाचा थोडासा पॉझिटिव्ह असा पुश म्हणता येईल तो आता नक्कीच निर्माण झालेला आहे. परंतु नुसता महा दिल्लीपुरता म्हणून नाही, पण महाराष्ट्रात ही योजना राबवता येईल. एक मला कल्पना डोळ्यासमोर अशी आली की आजच्या घटकेला दिल्लीसारख्या ठिकाणी मराठी पुस्तक जर कुणाला विकत घ्यायचं असेल तर कुठलंही स्टॉल नाही आहे, कुठेही त्याच्याबद्दलची विक्री केंद्र नाही. आणि जेव्हा पुस्तक मेळा असतो तिथेही स्टॉल मिळायला अडचण आणि मिळाली तर तो खर्च, प्रकाशकांची जी पहिल्या ओरड होती की आम्हाला आणण्याचा खर्च नेण्याचा खर्चच मिळत नाही कारण तिथे खरेदी होत नाही. पण त्याचा दुसरा पैलू असा आहे की इथे ग्रंथालय किती आहेत याकडे कोणाकडे लक्ष नाही. साहित्य अकादमी पुस्तक खरेदी करते, ब्रिटिश लायब्ररी पुस्तक खरेदी करते, पार्लमेंट पुस्तके खरेदी करतं तिथली लायब्ररी, सेंट्रल लायब्ररी पुस्तक खरेदी करतं, अमेरिकन एम्बसी पुस्तक खरेदी करतं. त्याच्याशिवाय इथे वनिता समाज त्यांची आहे, महाराष्ट्र परिचय केंद्राकडे बारा ते तेरा हजार पुस्तकांची लायब्ररी आहे, त्यांच्याकडे बजेट आता हळूहळू वाढलंय, तर त्यांची लायब्ररीची खरेदी असते. तर ह्या सगळ्या खरेदीच्याकडे त्यांच्यापर्यंत प्रकाशक पोचतो का?
तर तो पोचत नाही. मग त्यांच्याकडे मर्यादा काय येते, तर कुठून तरी कोणीतरी एक सूची पाठवतं आणि त्या सूचीमध्ये काय सध्या ह्या वर्षभरात कुठली पुस्तकं आता प्रकाशित झाली आहेत याचं एकत्रित इन्फॉर्मेशन कुठल्याही ग्रंथालयाकडे नसतं. तर या संदर्भामध्ये या वर्षभरामध्ये जसं अं, जेवढी पुस्तकं महाराष्ट्रात निर्माण झाली आहेत, प्रकाशित झाली आहेत, तर त्या प्रकाशाचं काही ग्रेडेशन करता येईल का विविध क्षेत्रातलं, किंवा ह्या पुस्तकाला काही तुम्हाला स्टार देता येतील का, आणि त्यानुसार मग या बाकीच्या बाहेरच्या ग्रंथालयांपर्यंत ती पुस्तकं तेवढी तरी किमान खरेदी होतील का आवर्जून, असं बघितलं पाहिजे. हा, बोला बोला बोला.
एक सेकंद थांबवतो सर. या निमित्ताने मला एक प्रश्न विचारायचा असा आहे की मराठी भाषेसमोर आत्ता अनेक आव्हान आहेत.
हं, हं. होय.
म्हणजे मराठी शाळा बंद पडतायत, मराठी लायब्ररी बंद पडतायत, त्याशिवाय मराठीला तिच्याच राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रासारख्या ठिकाणी अत्यंत दुय्यम वागणूक मिळतीये, मुंबईसारख्या शहरातनं मुंबई हद्दपार होताना दिसतेय, मराठी भाषिकांची संख्या कमी होतीये आणि साहित्य संमेलन शेवटी भाषा अस्मिता हा एकत्र मांडलेला खेळ आहे.
होय. होय.
प्रश्न असा आहे की या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने इथं जी काय भाषणं झाली त्याच्यामध्ये राजकीय कुरघोडी झाल्या, राजकारण्यांवरती आरोप प्रत्यारोप झाले, दोषारोप झाले, पण मग हे जे मराठी भाषेसमोरचे खरे प्रॉब्लेम आहेत त्याला ऍड्रेस कुठं केलं गेलं का या साहित्य संमेलनामध्ये? आणि जर का केलं गेलं तर कोणी केलं, कसं केलं?
साहित्य साहित्य संमेलनामध्ये त्याला ऍड्रेस केलं गेलं असं कुठे आढळलं नाही तसं पाहिलं तर. पण ज्याचं कव्हरेज झालं नाही असं भाषण उपराष्ट्रपती धनखड यांनी केलं, त्या भाषणाकडं खरं तर सगळ्यांचं लक्ष जाणं आवश्यक आहे. ते ते भाषण खऱ्या अर्थानं कव्हरेज म्हणून बाहेर यायला पाहिजे होतं. त्यांनी संपूर्ण भाषणामध्ये मराठी भाषेचा गोडवा हाही अधोरेखित केला आणि बोलतो मराठी, त्यामध्ये जाणतो मराठी, ह्या जाणतो या शब्दावरती त्यांनी इतकं छान विश्लेषण केलं आणि त्यातली माधुर्यता मला कशी खेचते आहे, मला भाषा अ तेवढी समजली नाही किंवा बोलता नाही असली तर वाचत वाचता येते आणि मी वाचत जसा गेलो त्यानुसार मला ती जाणणं हा शब्द फार भावला. आणि आपण आपण स्वतः एकदा जर त्याच्यातला गोडवा समजला तर पालकांनी आपल्या घरामध्ये आधी मराठी नीट जगवली पाहिजे असं ते बोलले. तर ते प्रश्न असा आहे की जसा ताराताई ताराबाईंनी जी भीती व्यक्त केली की मम्मी पप्पांच्या राज्यामध्ये हे मराठी पण जगण्याची उर्मी घरातच कशी निर्माण होणार म्हणजे होणं आवश्यक आहे. तर आपण सहजपणे आई बा आई बाबा किंवा आई वडिलांच्या नाना काका ह्याच्यावरनं सरळ मम्मी पप्पावर गेलो तर त्या पद्धतीनं हळूहळू हळूहळू घरातून मराठी उच्चाटन होते आणि मग ती पुन्हा बाहेर शाळांमध्ये शाळा पण उच्चाटन होते आणि कॉलेजेस पण उच्चाटन होते. दिल्लीपुरतं जर बोलायचं झालं तर अनेक जण महाराष्ट्रात काहीतरी शिक्षण घेऊन पुन्हा दिल्लीत आलेले असतात.
तिथे व्यवसायानिमित्त, शिक्षणानिमित्त असतात आणि महाराष्ट्रात त्यांना पण मराठी शिकायची, अशी काही व्यवस्था नव्हती. ती आता दिल्ली विद्यापीठाने आता थोड्याफार सुरू केली. परंतु त्या पद्धतीनं शासन स्तरावरती, महाराष्ट्र राज्य शासन स्तरावरती, महाराष्ट्र परिचय केंद्र असेल, महाराष्ट्र सदन असेल, किंवा आता ते जे अभ्यास केंद्र जे एन यू आणि दिल्ली विद्यापीठात पण त्यांनी प्रयत्न केला, पण दिल्लीमध्ये एक शाश्वत व्यवस्था मराठी ज्यांना शिकायचं आहे, म्हणजे आठवी आठवी पासून पुढच्या त्या मुलांना पण शिकायचं आहे, ती पण व्यवस्था नाही. तर तो गॅप भरून काढणं गरजेचं आहे. मराठी शिकण्याची ज्यांना ज्यांना इच्छा, आकांक्षा आणि उर्मी आहे त्या सगळ्यांसाठी व्यवस्था इतके दिवस नव्हती आणि जी आहे ते लोकांना माहीत नव्हती, ती माहीत करून घेणं आवश्यक आहे. दिल्ली विद्यापीठात तशी व्यवस्था आहे, पण तशी सुद्धा व्यवस्था सर्वसामान्य लोकांसाठी बाहेर पण असणं गरजेचं आहे.
तारा भवाळकर यांचं भाषण खूप गाजलं, अर्थात त्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा होत्या, पण एक साहित्य संमेलन अध्यक्षांकडनं बऱ्याच अपेक्षा असतात आणि आता साहित्य संमेलन तर पार पडलेलं आहे, ठीक आहे, तीन दिवसाचा कार्यक्रम संपला, ह्याच्या पुढं भवाळकर यांच्याकडनं काय अपेक्षा असतील मराठीच्या वृद्धीसाठी, मराठीच्या जतनासाठी त्यांच्याकडनं काय काम होणं अपेक्षित आहे?
त्या अध्यक्ष आहेत, त्यांनी त्या स्वतः करतील, त्यांनी एक डायरेक्शन याला द्यायचं आहे महामंडळाला, आणि महामंडळाने त्याचा फॉलोअप घेऊन शासनाकडनं त्या गोष्टी करून घ्यायच्या, अशी पद्धत असली पाहिजे खरं तर. असं अध्यक्ष ज्या पद्धतीचं ज्या पद्धतीचं वय असतं, अनुभव असतो आणि त्याचा कार्यपद्धती असते आणि त्यांना पिरियड असतो, तर त्यामुळं त्यांनी एखादी गोष्ट त्याची एक दृष् एक दिशादर्शन करणं आणि त्यानंतर महामंडळाने त्या गोष्टीचा फॉलोअप करणं. आता म्हणजे मला नेमके माहिती नाही महामंडळ कोणाकोणा म्हणजे किती जण, कोण सदस्य, कार्यकारिणी किती मोठी आणि काय आहे ते. आज तीन दिवसात जे मला अनुभवलं ते हे आहे की त्या महामंडळाच्या सदस्यांपैकी साहित्यिक किती आहेत ह्याचा शोध घेण्याची गरज आहे. कारण इथे जे मला महामंडळ दिसलं ते हेच आहे की आमची व्यवस्था लागली नाही, आम्हाला टॅक्सी नीट मिळाली नाही, विमानतळावर आम्हाला उशिरा घ्यायला लागलं, आम्हाला इथली व्यवस्था नाही, ती व्यवस्था नाही, ती व्यवस्था नाही, ही व्यवस्था नाही. हे म्हणजे महामंडळ असं सगळ्यांच्या समोर आलेली गोष्ट आहे. तर महामंडळ त्याहीपेक्षा वेगळं काही काम करत करत असतं, त्याचा परिचय तिथे येणाऱ्या लोकांना कुठे दिसला नाही आणि त्यांचं अस्तित्व कुठे किंवा यांनी हा हा रोल निभावला आता ह्या तीन दिवसामध्ये, असं कुठं भवाळकर मॅडम आणि त्या सेक्रेटरी त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाचं दिसलं नाही. पण प्रत्यक्षात अध्यक्ष ज्या जी जी दिशादर्शन करतो त्याचं इम्प्लिमेंटेशन महामंडळाने करायचं आहे. तर आपण आपला जो प्रश्न आहे तो प्रश्न भवाळकरांपेक्षा महामंडळाची जबाबदारी आहे, ती ती त्यांनी आतापर्यंत जेवढे ठराव पास झालेले आहेत तर ठराव तो खूपच रात्री उशिरापर्यंत चालला होता, त्यामुळे मला नेमकं ठरावात काय मांडलं गेलं नाही, त्यामुळे मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही. पण मराठी वाचवण्यासाठी घरात, दारात, शाळेत आणि ग्रंथालयात जे जे करता येणं शक्य आहे ते करण्यासाठीचा एक निश्चित आराखडा ताराबाईंच्या मार्गदर्शनाखाली महामंडळाने तयार करणं आणि त्याच्या पाठ पाठपुरावा शासनाकडे करणं हे गरजेचं आहे. आत्ता तरी मराठी भाषेसाठी ज्या पद्धतीनं उदय सामंत इथे तीनदा त्यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी जे आपले विचार मांडले त्यातनं असं दिसतं की ते बरंच बरं काही करू इच्छित आहे, त्यांचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी आता नवीन सरकार झाल्यापासून दिल्लीसाठी म्हणून विशेष लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय आणि त्यांनी या मराठी भाषेसाठी अध्यासन असेल, अभ्यास केंद्र असेल किंवा इथल्या महाराष्ट्र सदनातील महाराष्ट्र परिचय केंद्रासाठी जे जे आवश्यक मराठी भाषा म्हणून आहे ते ते करण्यासाठीचा मनोगत बोलून दाखवले आणि त्या दृष्टीने इम्प्लिमेंट केल्याचं काही गोष्टी डोळ्यासमोर दिसत आहेत. त्यामुळे मराठी भाषेसंदर्भात काही करण्याची गरज काय आहे ते जर त्यांच्याबरोबर पोहोचलं महामंडळाकडून तर ते नक्कीच हे शासन काही करू इच्छित आहे असं आता सध्या ते त्यांचे हे दिसतंय, त्याचे तसे त्यांची उद्दिष्ट आहे असं दिसतंय तरी खरं.
नक्कीच सर, शेवटचा प्रश्न घेतो. तुम्ही sahitya sammelan सगळं बघितलं, राजकारण आणि sahitya sammelan याचं फार ज्यावेळेस चर्चा झाली तर त्याच्यावर काय सांगताल की नक्की कोणी कोणाचा वापर केला? साहित्यिकांनी राजकारण्यांचा केला का राजकारण्यांनी साहित्यिकांचा आणि साहित्य संमेलनाच्या प्लॅटफॉर्मचा केला की स्वतःचा एक विचार, अजेंडा प्रपोगेट करण्यासाठी, प्रपोगंडा करण्यासाठी?
तो तर आहेच आहे. म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच प्रत्येक मध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये राजकारण शोधलं गेलं आणि राजकारण्यांनी आपला आपण जर तिथे आहोत तर त्या प्लॅटफॉर्मचा पूर्ण उपयोगही करून घेतला. त्यामुळं याच्यामध्ये तो प्लॅटफॉर्म देणाऱ्याच, त्याचा वापर करणाऱ्याकडे त्याचा दोष जात नाही, तो प्लॅटफॉर्म देणाऱ्याकडे दोष जातो असं म्हणा हरकत नाही. मग तो महादजी शिंदेचा पुरस्काराचा विषय असेल, पण जर मग त्यावेळेस जी काही तत्काळ प्रतिक्रिया उमटली तर त्यानंतर एक पुस्तक प्रकाशन झालं संसद ते सेंट्रल विस्टा, तर त्या कार्यक्रमात पवार साहेब आणि राऊत साहेब एकत्र आले आणि त्यांनी तो जो आधीचा जो थोडासा वाद निर्माण झाला होता राजकारणाचा तर तो थोडासा शांत करण्याचाही एक प्रकारे प्रयत्न केला. त्यात पुन्हा काल मर्सिडीज आली, त्याच्यामध्ये अडचण अशी आहे की थोडासा जर सहजपणे गोरे मॅडमनी आपण ज्या पदावरती आहोत सध्या त्याचं हे करून भाष्य, राजकीय भाष्य टाळलं असतं तर ते उलट जास्त प्रभावी झालं असतं, चांगलं झालं असतं, त्याला टाळता येणं शक्य होतं. पण त्या ते ओघात बोलून गेल्या आणि पुन्हा त्याला नवीन राजकीय धुमारे फुटले. ह्या गोष्टी हेतुपुरस्सर आणि अनाधाना दोन्ही गोष्टी होत असतात. त्याआधी मेधाताई आपल्या शिंदेच्या का त्या कार्यक्रमात त्या बोलून गेल्या किंवा खासदारांच्या एका दुसऱ्या कार्यक्रमामध्ये किंवा नावं आणि हे सगळे प्रवेशद्वारांना देऊन चालणार नाही, तर साहित्यिक सावरकरांच्या प्रतिमेला हार अध्यक्षांनी घालावा असं त्या बोलून गेल्या. तर प्लॅटफॉर्म मिळाला की प्रत्येक जण आपला जो काही लाईन लाईन ऑफ ऍक्शन आहे आणि तो अजेंडा ते राबवणारच. तर आपण ते का आले आणि त्यांचे त्यांनी असं का बोललं याकडे लक्ष न देता साहित्यिकांनी साहित्याचा प्लॅटफॉर्म आहे तर साहित्यावरती चर्चा आणि साहित्यिकांचा सहभाग याकडे पुढाकार दिला तर हा वाद येणं शक्य नाही. पण सुरुवातीपासूनच साहित्यिकांची इथे कमतरताच होती पूर्ण सगळ्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे मग ती जागा जी गॅप भरते तर तो ती कोणी ते भरून काढतं, त्याप्रमाणे राजकारण्यांनी ती जागा भरून काढली असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही वेळ दिला आणि या कार्यक्रमाला आलात. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना माझी विनंती आहे की तुम्ही जर का एपिसोड बघत असाल तर तुम्ही या विषयावर तुमचं मत जरूर नोंदवा की साहित्य संमेलनातून मराठी भाषिकांना, मराठी भाषेला नेमकं काही मिळालं याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे जरूर कळवा आणि द पॉलिटिक्सचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप आभार.